सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज रेल्वे स्थानकात प्रवासी विजेच्या धक्क्याने जागीच ठार. मालवाहतूक गाडीवर चढून विद्युत तारेला पकडून जीवनयात्रा संपवली. मिरज रेल्वे स्थानकात आज दुपारी घडलेल्या एका भीषण घटनेत एका प्रवाशाचा उच्च दाबाच्या विद्युत तारेला धक्का बसून जागीच मृत्यू झाला. ही घटना स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर घडली.
दुपारी एक प्रवासी माल वाहतूक वॅगनवर चढला असता त्याचा हात वरच्या विद्युत तारेस लागला. तात्काळ विजेचा जबर धक्का बसून तो जमिनीवर कोसळला व जागीच ठार झाला. धक्क्यामुळे त्याचे शरीर पूर्णपणे जळून खाक झाले होते. घटनेची माहिती मिळताच मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याचे निरीक्षक संभाजी काळे व त्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक माहितीनुसार हा प्रवासी मिरज कोल्हापूर पॅसेंजर गाडीतून उतरला होता. मृत व्यक्ती अंदाजे चाळीस वर्षाचा असून मुस्लिम युवक आहे. चेहऱ्यावर दाढी असून त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. लोहमार्ग पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की या व्यक्तीची ओळख पटण्यासाठी माहिती असल्यास तातडीनं पोलिसांशी संपर्क साधावा. घटनेनंतर स्थानक परिसरात मोठी गर्दी झाली होती. पुढील तपास मिरज लोहमार्ग पोलीस करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.